वडगाव काटी येथे आज शिवसेनेच्या वतीने शाखा ओपनिंग करण्याचे काय शिवसेनेच्या ध्येय धोरण असणार आहे?
प्रथमतः हिंदुहृदय शिव अं, शिवसेना प्रमुख कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना मानाचा मुजरा करून, पक्षनेते एकनाथजी शिंदे साहेब, पक्षाचे सचिव संजयजी मोरे, <clears throat> धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब, शिवसेनेचे उपनेते तथा माजी आमदार ज्ञानेश्वर चौगुले साहेब, तानाजी सावंत साहेब, तसेच माजी खासदार रवींद्र गायकवाड, जिल्हा सहसंपर्क प्रमुख भगवानजी देवकते व जिल्हा प्रमुख मोहन पनुरे यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आणि जो माझी तालुका प्रमुख निवड करत असताना जे एकनाथ शिंदे साहेबाच्या मनात आणि पालकमंत्र्याच्या मनात, सर्वांच्या वरिष्ठ नेते मंडळीच्या मनात, वाडी वस्ती तांडा गाव तेथे शाखेचं आणि शिवसेनेच्या माध्यमातून.